तुम्हाला पण lipstick ही खूप आवडते पण लावता येत नाही किंवा व्यवस्थित शेप येत नाही, तर आज मी तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने lipstick कशी लावायची हे सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या ओठांना स्क्रबिंग करून घ्यायचे आहे, कारण आपले ओठ हे नकळत खूप टॅन झालेले असतात. आपण जे lipstick वगैरे लावत असतो केमिकलमध्ये, त्याच्यामुळे आपल्या ओठांचा कलर हा बदलतो आणि काळा होतो. त्यासोबत आपले ओठ हे शाईन करत नाही. त्यासाठी आपल्याला पहिले स्क्रबिंग करून घ्यायचे आहे. 2 मिनटं तुम्ही हलक्या हाताने स्क्रबिंग करून घ्या. त्यानंतर तुम्हाला फक्त साध्या पाण्याने तुमचे ओठ वॉश करायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. मी आता माझे ओठ हे छान क्लीन केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. याच्यामुळे तुमचे लिप्स छान शायनी होतील. त्यानंतर आपण आता इथे कन्सिलर हे लावणार आहोत. कन्सिलर का लावायचं? आपले ओठ काही ब्लॅक झालेले असतील किंवा काही स्पॉटिंग असेल ती हाईड होते आणि आपली lipstick ही छान बसते. त्यासाठी आपल्याला कन्सिलर हे छान हाताने ब्लेंड करून घ्यायचं आहे. खूप हलक्या हाताने ब्लेंड करायचं आहे आणि आजूबाजू देखील आपल्याला व्यवस्थित कन्सिलरने छान कवर करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमची खूप lipstick ही शायनी दिसेल. आता आपण आपल्या ओठांना फाउंडेशन हे लावणार आहोत. फाउंडेशन का लावायचं? आपल्या ओठांना छान बेस भेटतो आणि आपल्याला जे पिगमेंटेशन असेल, डार्क स्पॉट असतील ते सगळे हाईड होतात आपल्या ओठांचे. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा कन्सिलर आणि फाउंडेशन लावू शकता. तुम्ही फक्त फाउंडेशन पण लावलं तरी चालणार आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी कन्सिलर हे लावलं होतं आणि हे खूप हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. माझं सगळं पसरवून झालं आहे, तुम्ही बघू शकता कुठे पण स्पॉटिंग ही दिसत नाहीये. त्यासोबत तुमची lipstick देखील लॉंग लास्टिंग होईल या प्रोसेसने. आता आपण लिप लायनर हे लावून घेणार आहोत. ज्यांना अजिबात lipstick ही लावता येत नाही त्यांच्यासाठी ही प्रोसेस आहे आणि ज्यांना लावता येते त्यांनीसुद्धा लिप लायनरचा उपयोग केला पाहिजे. याच्यामुळे आपली lipstick ही छान शेपमध्ये येते आणि ही खूप साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला थोडं पेशन्स देऊन ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही बघू शकतात मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने लिप लायनर हे लावत आहे. त्याच पद्धतीने खालचा शेप देखील आपल्याला सेम द्यायचा आहे. आणि आता मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे की आपल्या ओठांचा शेप जर वेगळा असेल तर आपण लिप लायनर हे कसं लावायचं. आता माझा इथे एक शेप देऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जो नॉर्मल लोकांचा शेप असतो तो आपण दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला थोडं वाटत असेल खालचा जो आपण शेप दिलेला आहे तो सेम वाटत नाहीये किंवा वरच्या लिपला तो मॅच होत नाहीये, त्यासाठी हा शेप चुकीचा आहे.
तर आपण काय करणार आहोत, आता जो खालचा शेप आहे तो माझा जो खालचा जो ओठ आहे त्याचा शेप माझा कॉर्नरपासून न चालू होता तो साईडने चालू होतो. तुमच्या पण ओठांचा शेप असा असेल तर करायचं काय, तुम्हाला साईडने लिप पेन्सिल लावायची आहे. तुम्ही बघू शकतात मी जो माझ्या वरच्या ओठाचा जो शेप आहे त्याच मापाने मी इथे खाली पेन्सिल फिरवली आहे. तुम्ही बघू शकतात आता माझ्या ओठांचा कलर पहिला आणि आत्ताचा. आता आपण इथे lipstick लावून घेणार आहोत. मी तुम्हाला साधी lipstick ही लावून दाखवणार आहे, कारण ओरली आपली जी लिक्विडवाली lipstick असते ती सगळ्यांनाच लावता येते, त्यासाठी आपण ही lipstick लावणार आहोत. आणि जो तुम्हाला पहिला शेप मी देऊन दाखवला त्याच पद्धतीने तुमच्या ओठांचा जर शेप तसा असेल तर तसा द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण ब्रशच्या सहाय्याने आपण कोपऱ्याला देखील छान lipstick ही लावून घेणार आहोत. त्याच पद्धतीने ब्रशने जर तुम्ही lipstick ही लावली तर तुमच्या लिपस्टिकचा शेप हा खूप छान बसतो. आणि तुम्हाला खूप घाईने lipstick ही लावायची नाही आहे, तुम्हाला खूप हळूवार ही lipstick लावायची आहे. मी आता ब्रशच्या सहाय्याने वरचासुद्धा शेप देऊन देणार आहे. तुम्ही बघू शकतात आता किती सुंदर वाटत आहे. त्याच पद्धतीने खालचासुद्धा आपल्याला शेप द्यायचा आहे. तुम्ही 2 ते 3 वेळा ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमेल. आणि जेव्हा आपण स्माईल देतो किंवा आपण हसतो किंवा आपण काही खात असतो तेव्हा आपण आतल्या साईडला lipstick ही लावत नाही, त्याच्यामुळे तो भाग खूप उमटून दिसतो. त्यासाठी तुम्हाला आतल्या भागातसुद्धा नॉर्मली lipstick ही लावायची आहे, त्याच्यामुळे आपले ओठ हे वेगळे अजिबात दिसत नाही. आणि कोपऱ्यात पण तुम्हाला व्यवस्थित शेडमध्ये lipstick ही लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात मी सगळ्या ओठांना व्यवस्थित lipstick ही शेपमध्ये लावली आहे. तुम्ही कितीही मेकअप केला आणि तुम्ही ओठांचा मेकअपच नाही केला तर तुमचा चेहरा हा अजिबात चमकत नाही किंवा त्याला शाईन येत नाही. त्यासाठी lipstick ही आपल्या फेससाठी खूप महत्त्वाची असते. तर आपलं पूर्ण आता ओव्हरऑल lipstick ही लावून झालेली आहे. तुम्ही बघू शकतात माझा फेस आणि मी कुठेच माझी लिपस्टिकचा शेप हा चुकवला नाही आहे, त्यामुळे माझे ओठ खूप फिनिशिंगमध्ये दिसत आहे. तुम्ही स्माईल पण केली तर तुम्हाला कुठेच काही दिसणार नाही आहे. तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल होईल आणि खूप आवडेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल प्लीज त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.